छोट्या जावांनी मोठ्या जावेच्या खोलीबाहेर त्यांचे बोलणे ऐकले. ते त्यांना खटकले, कारण त्या बोलत होत्या की हे घर सोडून शहरात राहायला जाणार आहेत, परंतु साससासऱ्यांना इथेच ठेवणार आहे. म्हणून सकाळ सकाळी दोन्ही जावांमध्ये भांडणं सुरू झाली. धाकटी जाऊ श्वेता मोठ्या जावेला अंजलीला म्हणाली, जाऊबाई, आईबाबांनी फक्त माझ्या नवऱ्याला जन्माला घातले आहे का? त्यांनी तुमच्या नवऱ्याला जन्म न देता ते काय आभाळातून पडले आहेत का? तुम्ही तर ह्या घरची मोठी सून आहात, मग सर्वात आधी ह्या घरावर, आईबाबांवर तुमचा अधिकार आहे ना? तरीही तुम्ही तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढून सगळी कर्तव्य आमच्या माथी मारतात. त्यावर अंजली म्हणाली, का गं श्वेता, आम्ही शहरात राहायला जाणार आहोत म्हणून तू जळतेस का माझ्यावर? अगं तुलाही जायचं असेल तर जा ना गं बाई, आम्ही तुला काय अडवलंय का? माझ्या मुलांचे पालनपोषण या गावात होणार नाही म्हणजे नाही, आणि ह्या खेडेगावाच्या वातावरणात तर मुळीच नाही. म्हणून आम्ही तिकडे एक छोटंसं घर घेऊन रा कायमचे राहणार आहोत. आणि तुलाही घ्यायचं असेल तर घे, मी काय तुला नको म्हणते का? आई बाबा काही बोलत नाही, मग तू का उगाच आगाऊपणा करतेस गं? श्वेता चिडून म्हणाली, ठीक आहे ताई, तुम्ही तुमचा निर्णय ऐकवला तर आता माझाही निर्णय ऐका. मी सुद्धा माझ्या नवरा आणि मुलांसह दुसऱ्या शहरात राहायला जाईल, पण इथे राहून एकटीने सर्व जबाबदाऱ्या पार पाडणं आता काही माझ्याकडून होणार नाही. एवढे बोलून श्वेता रागाने आपल्या खोलीत निघून गेली. मगाचपासून चाललेला दोघी सुनांमधील वाद भास्करराव आणि गीताताई शांत बसून पाहत होते. गीताताईंच्या डोळ्यातून अश्रूंचे सतत ओघ सुरू होता आणि भास्करराव आपलं घर तुटताना पाहून डोक्याला हात लावून बसले होते. किती कष्टाने, किती स्वप्न उराशी बाळगून त्यांनी हे घर बांधले होते. दोघांनी ठरवले होते निवृत्तीनंतर मुले, सुना आणि नातवंडांसोबत याच घरात राहतील. किती आनंदाने घर भरेल हे. त्यांचे उरलेले आयुष्य नातवंडांच्या सहवासात हसत खेळत जाईल. किती सुंदर स्वप्न होतं त्यांचं. पण ते जे आपल्याला मंजूर असतं ते देवाला मंजूर नसतं असेच म्हणतात ना. त्यांच्या स्वप्नाचे तुकडे करायला त्यांच्या दोन्ही सुना जबाबदार होत्या. मुलं तर लग्न झाल्यापासून बायकोच्या तालावर नाचायला लागली होती. बायको काय म्हणेन तेच करत होते. आईवडिलांच्या आता कुणालाही फिकीर नव्हती. दोघी सुना दररोज किरकोळ कारणावरून भांडत होत्या. आपण आपल्या सासू सासऱ्यांपुढे भांडतो याचे त्यांना भान राहिले नव्हते ना त्यांचा आदर उरला होता. मोठी सून अंजली जेव्हा तिच्या मनात येईल तेव्हा स्वयंपाकघरात जाऊन स्वतःच्या कुटुंबापुरतं जेवण बनवायची आणि बनवलेले जेवण स्वतः स्वतःच्या खोलीत घेऊन जाऊन दरवाजा बंद करून आपल्या कुटुंबासोबत जेवायची. आणि हेच बघून धाकटी सून देखील तसंच करू लागली. दोघीही फक्त स्वतःच्या कुटुंबापुरता स्वयंपाक बनवायच्या आणि ताट वाढून आपापल्या खोलीमध्ये घेऊन जायच्या. त्यामुळे हळूहळू सर्वांचे एकत्र बसून जेवणेसुद्धा बंद झाले होते. मुले आपल्या बायकोसोबत आपापल्या खोलीमध्ये बसून जेवण करणे करायचे. त्यानंतर जे शिल्लक राहिलेले जेवण असायचे ते दोघी सुना मिळून आळीपाळीने सासूसासऱ्यांसमोर ठेवायच्या. तेही बाय भास्करराव आणि गीताताईंवर एक मोठे उपकारच होते. भास्कररावांनी अनेक वेळा दोन्ही सुनांना जवळ बोलावून समजावण्याचा खूप प्रयत्न केला, ते मोठ्या सुनेला म्हणाले, सुनबाई, घरातील कामे करायला जर तुम्हा दोघींना त्रास होत असेल तर काही हरकत नाही. मी कामवाली बाई ठेवतो, पण जेवण बनवायला एखादी स्वयंपाकनही ठेवतो. तुम्हाला जे काही हवं असेल ते सगळं करण्यासाठी मी तयार आहे, पण तुम्ही फक्त हे घर सोडून जाऊ नका. अगं, जर मुलेच घर सोडून निघून गेली तर हे घर किती सुने वाटेल. खूप कष्टाने मी हे घर उभं केलं आहे, सजवलं आहे. या घरात माझी किती स्वप्न होती आणि ती स्वप्न तुमच्या सर्वांशिवाय अपूर्णच राहतील. ते धाकटे सुनेलाही म्हणाले, सुनबाई, अगं तूही ऐक ना, तुम्हाला इकडे राहायला पूर्ण स्वातंत्र्य मिळेल. तुमच्यावर कुठलीही बंदी नसेल. तुम्हा दोघींना तुमच्या मर्जीने घर चालवायचे असेल तर चालवा, माझी काही हरकत नाही, पण फक्त हे घर सोडून जाऊ नका. भास्कररावांनी खरंच दोन्ही सुनांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची मोठी सून अंजली म्हणाली, बाबा आता पुरे करा. आजकाल इतकं मोठं कुटुंब सांभाळतं तरी कोण? रोजचे हे वादविवाद बघून तरी असेच वाटते की प्रत्येकाने आपापले पाहिलेलेच बरे. मी निर्णय घेतलाय की तो ठाम आहे. आता काहीही झाले तरी मला इथून जायचे आहे. असे बोलून ती रागाने पाय आपटत तेथून निघून गेली. थोड्या वेळाने मोठा मुलगा राहुल थेट भास्कररावांकडे आला आणि खूप नाराज होऊन म्हणाला, बाबा, घरातील वातावरण बिघडत चालले आहे आणि अशा या वातावरणात राहणे खूपच कठीण झालं आहे. त्यामुळे मी एक छोटंसं घर घेतलं आहे. कदाचित पुढच्या सात आठ दिवसातच आम्ही इथून निघून जाऊ. त्यामुळे जाण्याआधी तुम्ही घराच्या वाटणीबद्दल काही निर्णय घेतला तर बरं होईल. राहुल बोलत होता तेव्हा भास्करराव फक्त त्यांच्याकडे एकटक पाहत होते. मुलाच्या तोंडून घर सोडून जाण्याचा आणि घराच्या वाटणीचा निर्णय ऐकून भास्कररावांचे मन पूर्णपणे तुटून गेलं होतं. तेवढ्यातच मागून धाकटा मुलगा अथर्वही आला आणि मोठ्या भावाच्या निर्णयाला पाठिंबा देत म्हणाला, बाबा, मलाही असंच वाटतं की तुम्ही या घराची वाटणी करावी, जेणेकरून मला माझा हिस्सा विकून दुसरीकडे घर घेता येईल आणि आम्हाला आमचे वेगळे राहता येईल. दोन्ही मुलांचे बोलणे ऐकून गीताताई दोन्ही हाताने चेहरा झाकून जोरजोरात रडू लागल्या. भास्करराव एका ठाम नजरेने दोन्ही मुलांकडे पाहत राहिले. आईच्या रडण्याचे दोन्ही मुलांना काहीही वाटत नव्हते. उलट अथर्व म्हणाला, आई, हे काय रडतेस? भांडण थोडीच करतोय आम्ही. अगं, आम्ही तर प्रेमाने आपापला संसार करायचं बोलतोय ना. आणि हे तर एक दिवस होणारच होतं. हा तर जगाचा नियम आहे. खरंच आता मुले एवढी समजूतदार झाली होती की आईबापालाही जगाचा नियम समजावून सांगू लागली होती. भास्कररावांच्या मनात आतून एक वादळ उसळत होते. आतून खोल हलकल्लोळ माजला होता. पण गीताताईंसाठी त्यांनी स्वतःला सावरलं होतं. गीताताई एवढ्या मजबूत नव्हत्या की मुलांनी त्यांच्या बोलण्याने शांत राहू शकतील. म्हणूनच त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा ओघ थांबतच नव्हता. शेवटी आईचं हृदय होतं ते, आणि ते हृदय मुलांच्या बोलण्याने सतत जखमी होत होतं. असे म्हणतात की पुरुष स्वतःला खंबीर ठेवतो. पुरुषांचे हृदय जणू दगडाचं असतं. पण आज भास्कररावांचं दगडासारखं मन सुद्धा तुटून गेलं होतं. शेवटी माणूस किती वेळ स्वतःला थांबवणार? ज्या मुलांच्या सुखासाठी गीता आणि भास्कररावांनी आयुष्यभर मेहनत केली, त्या बदल्यात तिला मुलांच्या लेखी किंमत उरलीच नव्हती. वरून गीताताईंचं सतत रडणं भास्कररावांना आणखीनच कमकुवत करत होतं. संपूर्ण रात्र ना गीताताईंना झोप आली नाही आणि भास्कररावांना पण. आणि मुलांचं वागणं पाहता त्यांना कुठला अंदाजही नव्हता की ते किती मोठा निर्णय घेत आहेत. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. कारण आता त्यांचं स्वतःचं एक घर असणार होतं. ते आपल्या घराचे मालक असणार होते. असं संपूर्ण रात्र त्यांनी विचारात काढली आणि अखेर एक ठाम निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या पत्नीला बोलावले आणि तिचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाले, गीता, आता मी जे सांगणार आहे ते नीट ऐक. आता बास, खूप झालं. आपण आपल्या मुलांच्या खूप विनवण्या केल्या. आता आपली मुले आपली राहिलेली नाहीत. ते दोघेही आता बायकोचे गुलाम झाले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवणे म्हणजे स्वतःला दरीत लोटण्यासारखं आहे. आपण अशा नालायक मुलांसाठी आणि त्यांच्या संसाराच्या मोहात आपले उर्वरित आयुष्य वाया घालवायचे नाही. त्यामुळे आता मी हे सर्व तुझ्यावर सोपवते की तुला काय करायचं आहे ते तू ठरव. तुला जे योग्य वाटेल ते कर. मी काहीच बोलणार नाही. जर तू मुलांच्या आनंदासाठी या घराची वाटणी करायचे ठरवले तर मी त्यात अडथळा आणणार नाही. हे घर आपलं स्वप्न होतं. या घराशी आपल्या आठवणी जोडलेल्या आहेत. आपल्या रक्ताच्या घामाच्या मेहनतीतून हे घर उभं राहिले. आता या घराचा निर्णय तुझ्या हाती आहे. जे करशील ते विचार करून कर. तुझ्या प्रत्येक निर्णयात मी तुझ्यासोबत आहे. असे बोलून भास्कररावांनी गीताताईंचा हात घट्ट पकडला आणि त्यांना विश्वास दिला की आपल्याला आता एक ठाम निर्णय घ्यावाच लागेल. संध्याकाळी जेव्हा राहुल आणि अथर्व ऑफिसमधून घरी आले तेव्हा भास्कररावांनी त्यांना त्यांच्या बायकांसह एकत्र बोलावलं. भास्करराव आणि गीताताई आपापल्या खुर्चीवर बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरतेची स्पष्ट छाया दिसत होती. सुना मात्र आनंदी होत्या, कारण त्यांना वाटत होतं की आज त्यांना त्यांचा हिस्सा मिळणार आहे आणि मग त्या आपली स्वतंत्र दुनिया बसवायला मोकळे होतील. खोलीत खूप शांतता पसरली होती. तेवढ्यात राहुल म्हणाला, बाबा, तुम्ही आम्हाला बोलवलं? भास्करराव म्हणाले, हो बोलवलं ना. तुम्हाला माझा निर्णय ऐकवायचा होता ना, तो आई सांगण्यासाठी तुम्हा सगळ्यांना इकडे बोलावं लागलं. असं म्हणत त्यांनी गीताताईंकडे पाहिलं. गीताताईंच्या चेहऱ्यावर आज एक वेगळीच दृढता होती. डोळ्यात अश्रूंचा एक थेंब होता. थेंब पण नव्हता. चेहऱ्यावर एक विलक्षण आत्मविश्वास होता. मुले कायमचे घर सोडून जाण्याचे दुःख त्यांच्या चेहऱ्यावर आज जराही नव्हतं. त्यांनी भास्कररावांकडे पाहिलं आणि मग दोन्ही सुनांकडे पाहू लागल्या. गीताताई सतत आपल्याकडे पाहत असल्याचं जाणवतच होत जाणवताच अंजली आणि श्वेता थोड्याशा घाबरल्या आणि त्यांना काहीच कळत नव्हतं की सासू त्यांच्याकडे पाहून काय विचार करत आहे. त्या दोघी एकमेकांकडे पाहून इशाऱ्याने काही विचारत होत्या, पण त्यांना काही समजतच नव्हतं. अंजली आणि श्वेता आश्चर्याने आपल्या सासूकडे पाहतच राहिल्या. शेवटी गीताताई मोठ्या सुनेला म्हणाल्या, अंजली, तुझ्या कानाचे सोन्याचे झुमके आहेत ते कोणी बनवले आहेत ग? अंजली म्हणाली, आणि कोण बनवणार आई, माझ्या नवऱ्यानेच बनवले आहे. तुम्ही तर एकदा लग्नातच दागिने दिले होते, त्यानंतर आमच्यासाठी कधी काही बनवले आहेत का?
नाही ना? अच्छा, ठीक आहे. त्यानंतर गीताताई आपल्या धाकट्या सुनबाईला म्हणाल्या, श्वेता, तू सुद्धा गळ्यात सोन्याची मोठी चैन आणि गणपतीचे लॉकेट घातले आहे, हे सुद्धा तुझ्या नवऱ्यानेच दिले असणार ना, नाही का? श्वेता म्हणाली, हो आई, नाही तर काय, नवऱ्याशिवाय मला दुसरं कोण देणार आहे? हे ऐकताच गीताताई एक पुन्हा एकदा विचारात बुडून गेल्या आणि मोठ्या सुनबाईकडे वळून म्हणाल्या, अंजली, तुझे हे कानातले मला देऊ शकशील का? हे ऐकून मोठ्या सुनाच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. ती म्हणाली, आई, हे काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला माझे कानातले का देऊ? हे कानातले तुम्ही दिले नाही आहे का म्हणून परत मागत आहात? हे कानातले मला माझ्या नवऱ्याने गिफ्ट दिले आहे, त्यामुळे हे कानातले मी कोणालाच देऊ शकत नाही. मोठ्या सुनेने अगदी स्पष्टपणे नकार दिला. गीताताईंनी श्वेताकडे पाहिलं. खोलीत शांतता पसरली होती. आई आता माझी सोन्याची चैन मागतील की काय हा विचार करून धाकट्या सुनबाईचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. दोनही मुलं आश्चर्यचकित होऊन आईकडे पाहत होते आणि भास्करराव शांतपणे खुर्चीवर बसून होते. गीताताईंनी पुन्हा एकदा श्वेताला विचारले, श्वेता, तू मला तुझी चैन देऊ शकशील का गं?
श्वेता म्हणाली, अजिबात नाही आई, याचा प्रश्नच येत नाही.
हा एकच तर दागिना आहे माझ्याकडे जो मी मोकळेपणाने घालू शकते, आणि तोही तुम्हाला देऊ का? आणि तसेही चैन माझ्या पतीने खूप प्रेमाने खास माझ्यासाठी बनवली आहे, आणि तुम्ही या वयात चैन घालून काय करणार? धाकट्या सुनेचे उत्तर ऐकून गीताताई उठून उभ्या राहिल्या आणि आपल्या नवऱ्यामागे जाऊन त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाल्या, जर तुम्ही दोघी तुमच्या नवऱ्याने छोटासा दिलेला सोन्याचा दागिना देऊ शकत नाही, कारण त्यात तुमच्या नवऱ्याचं प्रेम आहे, त्याच्या कष्टाचा पैसा आहे, तर मग मी माझ्या नवऱ्याने खूप मेहनतीने प्रेमाने भरले उभारलेले हे घ मोठं घर कसं देऊ शकते गं? घरही माझ्या नवऱ्याने खूप कष्टाने उभारलेलं आहे. जसे तुम्हाला हा दागिना प्रिय आहे तसंच हे घर मला माझ्या प्राणापेक्षाही अधिक प्रिय आहे. म्हणूनच आता तुम्ही तुमचे जे काही सामान आहे ते इथून निघा, कुठेही जा, स्वतःच्या हिमतीवर भाड्याने का होईना एका रूमचे तरी घर घ्या. आम्ही ना तुम्हाला भेटायला येणार ना काही मागायला आणि नाही तुमचं स्वप्नातलं घर बघायला, आणि हाच आहे आमचा अंतिम निर्णय. आईचा निर्णय ऐकून राहुल आणि अथर्व चकित झाले. दोघी सासूकडे रागाने पाहू लागल्या. त्यांनी आपल्या नवऱ्यांना खुणावलं की बाबांशी जाऊन बोला. मग काय, जोरूचे गुलाम असलेले दोघेही भास्कररावांकडे गेले आणि म्हणाले, बाबा, आई काय बोलत आहे? इतक्या मोठ्या घरात तुम्ही दोघंच कसे राहणार? या घराचं पुढे काय होणार? असं घर तर नसतं पडून राहिलं आणि आमच्याशिवाय तुमचं आहे तरी कोण? भास्करराव म्हणाले, बरं झालं बेटा, तुम्हाला इतकं तरी आठवलं की आमचं दुसरं कोणी नाही. पण जेव्हा तुम्ही तुमच्या संसारासाठी दुसऱ्या शहरात जात होता तेव्हा मात्र हे आठवलं नाही की तुमचे आईबाबा कोणाच्या आधारावर राहतील. आईच्या निर्णयाने आता बरी तुम्हाला आम तुम आमची काळजी वाटते. बाळा, मी माझ्या पत्नीच्या निर्णयाशी सहमत आहे. माझ्या पत्नीने एक निर्णय घेतलाय, जर जगातली कोणतीही ताकद तो बदलू शकणार नाही. ऐकले ना तुम्ही तुमच्या आईने काय म्हटलं? तुमचे सामान उचला आणि निघा इथून. आता तसेही आता आम्हालाही तुमची गरज उरलेली नाही. तुमच्यासोबत राहूनही आम्ही एकटेच होतो, दुःखी होतो. मग त्यापेक्षा तुमच्याशिवाय राहून आम्ही एकटे असलो तरी समाधानी राहू. आता आमचे आयुष्य आम्हाला आमच्या मर्जीने जगू द्या. अरे हीच या जगाची रीत आहे. जसे तुम्हाला तुमचं आयुष्य, तुमचा संसार तुमच्या बायकोसोबत जगण्याचा हक्क आहे, तसाच हक्क माझ्या पत्नीला सुद्धा जगण्याचा हक्क आहे. तसाच हक्क माझ्या पत्नीला सुद्धा आहे. आता तुम्ही आमची काळजी करू नका. आम्ही इथे एकटे अजिबात राहणार नाही. जगात असे हजारो आईवडील असतील जे आमच्यासारखेच दुर्दैवी आहेत, ज्यांचे तुमच्यासारखे नालायक अपत्य असतील. आम्ही अशा लोकांना शोधून शोधून इथे आमच्या घरात घेऊन येऊ आणि सगळे मिळून एकत्र राहू. कारण आपल्या लोकांपेक्षा परकेच कधीकधी चांगले वाटतात. आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षाही मैत्रीण नातं खूप वेळा उपयोगी पडतं. शेवटी मी एवढं मोठं घर बांधलं आहे तर त्याचा काहीतरी चांगल्या कामासाठी उपयोग व्हायलाच हवा, जेणेकरून वर गेल्यावर मला पश्चाताप वाटू नये. भास्कररावांचे कठोर शब्द ऐकून दोन्ही मुले आणि त्यांच्या बायकांनी मान खाली घालून घर सोडले. भास्करराव मात्र आपल्या पत्नीचा हात हातात घेऊन पूर्ण आत्मविश्वासाने पुढे उभे राहिले आणि अशा लोकांच्या शोधात निघतात जे स्वतःच्या मुलासोबत राहूनही एकटे होते. बंद खोलीत उरलेले दिवस काढत होते. काही महिन्यात त्यांना असे आठ दहा वृद्ध दाम्पत्य सापडतात आणि मग भास्कररावांच्या घरात एक नवचैतन्य निर्माण होतं. घरात पुन्हा एकदा गडबड गोंधळ सुरू होतो. बायका जरी म्हाताऱ्या असल्या तरी मधुर गीत एक म्हणत एकत्र स्वयंपाक करत सगळे मिळून जेवत, भजन कीर्तन करत एकत्र फेरफटका मारायला जात. ते अनोळखी लोक आता एकमेकांचे चांगले मित्र झाले होते. एकमेकांची काळजी घेत होते. घरातलं वातावरण इतकं प्रसन्न झालं होतं की मुलांमुळे झालेल्या दुःखाची आठवणही आता मनाच्या एका कोपऱ्यात दडून बसली होती. आता सगळेच भास्करराव आणि गीताताईंसोबत आपापले आयुष्य आनंदात समाधानात जगू लागले होते. कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.